हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेतच असाल. चला, आजच्या व्हिडिओची सुरुवात इथे झालेली आहे आणि बरेच जण विचारतात ना, म्हणजे प्रत्येक जण विचारत असतं, तू इतकी बिझी का असते, तू तर घरीच असते ना. तर प्रत्येक गृहिणींसाठी, हाऊसवाईफसाठी हा प्रश्न आहे. आपण जरी ऑफिसला नाही जाते, जॉब नाही करते, पण आपण घर सांभाळतोय आणि आपण घरामध्ये बिझी असणं ही कोणतीही वाईट गोष्ट नाही आहे. आणि ते का ते सगळं तुम्हाला पुढे मी नक्की डिटेलमध्ये सगळं काही तुमच्यासोबत एक मोटिवेशनल व्हिडिओ आहे, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. सो चला, इथे माझी सकाळची सुरुवात झाली आहे आणि आंघोळ झाल्यानंतर ना सगळ्यात पहिले मी गरम पाणी पित असते. सो असं म्हणतात ना की आपण इतकं बिझी का आहोत, तर आपली सकाळ ही ना सगळ्यांच्या उठण्याआधी होत असते आणि आपली जी रात्र आहे ती सगळ्यांच्या झोपल्यानंतर होत असते. तर हे प्रत्येक हाऊसवाईफसोबत होत असतं, कारण की कारण आपल्याला सगळ्यांना सगळ्यांच्या जागी व्यवस्थित आणि वेळेवरती पोहोचवायचं असतं. मुलांना स्कूलला वेळेवर पोहोचवायचं आहे, मुला नवऱ्याला त्यांच्या कामावरती वेळेवर गेलं पाहिजे, त्यानंतर मुलांचा नाश्ता, टिफिन, त्यांनी पोटभर खाल्लं पण पाहिजे. आणि या सगळ्यांसाठी ना आपण सगळ्यांच्या आधी उठतो आणि त्याची प्रिपरेशन आधी करत असतो, जेणेकरून ते सगळं उठल्यावर धावपळ होणार नाही, घरामध्ये चिडचिड होणार नाही, घरात घरातलं वातावरण खराब होणार नाही आणि या सगळ्याची काळजी एक गृहिणी घेत असते. सो त्यामुळेच ना आपण म्हणतो ना, तू इतकी बिझी का आहे, तर मी बिझी नाही आहे. मी सगळ्यांच्या आधी ना मी सगळ्यांना वेळेवर त्यांच्या त्यांच्या कामाला पोहोचवण्यासाठी मी त्यांच्यासाठी लवकर उठते, त्यांचं आवरते आणि हे सगळं करण्यामागे ना मला खूप जास्त आनंद मिळतो. एक गृहिणी बनणं तितकं सोपं नाही आहे, पण तितकंच अवघड देखील नाही आहे. कोणत्याही गोष्टीचं वे वेळेवरती योग्य प्लॅनिंग आणि नियोजन केलं ना तर कधीही काहीही अशक्य नसतं. सो चला, सकाळची मस्त एक कप चहा आणि मस्त अशी सुरुवात आहे ना, यापेक्षा दुसरा आनंद कोणताही नसतो. आपण कितीही म्हटलं ना की नाही आपल्याला चहा नाही घ्यायचा, हे चुकीचं आहे किंवा हे चांगलं नाही आहे, पण असू द्या, जगामध्ये ना अशी कोणती तरी एक वाईट सवय आपल्याला असते आणि ती कदाचित मलाही असेल चहाची, कारण की मला कितीही मी म्हटलं ना तर माझ्याकडनं चहा काही सुटत नाही. त्यानंतर माझे सकाळ चहासोबतच मस्त माझ्या गॅलरीमध्ये आणि मस्त झाडांसोबत होत असते आणि त्यानंतर मी माझ्या दिवसाची सुरुवात करते. इथे मी जे काही चहापत्ती आहे ना, जी चहा पिऊन झाल्यानंतर ती धुवून मी सुकवते आणि त्यानंतर तीच झाडाला घालते. हेही एका गृहिणीचं बचत करणं म्हणू शकतात किंवा क्रिएटिव्हिटी म्हणू शकतात किंवा झाडांना खतपाणी देण्यासाठी ती ती गोष्ट आहे, तर ते पासून भरपूर महत्त्वाचं हे फर्टिलायझर आहे जे आपण यूज करू शकतो. चला, सकाळची सुरुवात छान अशी झाली आहे आणि आपल्या घरातल्या मंडळींसाठी ना आपण बिझी राहणं महत्त्वाचं आहेच, पण चला आता त्यांना उठवणंही तितकंच गरजेचं आहे. तर बरेच जण विचारतात ना, तू इतकी बिझी का, तू इतकी बिझी का? तर मी नक्कीच बिझी आहे माझ्या मुलांसाठी, माझ्या नवऱ्यासाठी, माझ्या संसारासाठी आणि त्याचबरोबर माझ्या घरासाठी, कारण की त्या गोष्टीतून मला आनंद मिळतो. आणि बिझी राहण्याचे अनेक फायदे आहे. एकतर आपल्याला स्ट्रेस अजिबात येत नाही, कारण की आपल्या डोक्यात सतत गोष्टी असतात की आपल्याला हे झाल्यानंतर हे करायचं आहे, ते झाल्यानंतर ती गोष्ट करायची आहे आणि त्यामुळे आपल्या डोक्यात जे काही येणारे वाईट विचार आहे, सगळ्यात महत्त्वाचं ती गोष्ट थांबली जाते. आणि हे सगळं बघून आहे ना आपल्याला जो येणारा वाईट विचार आणि ते थांबणं.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला, आजच्या दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली आहे. इथे काय झालं आमच्याकडे, याला जर कि जर किंवा शिनभाग असं म्हणतात, तर ते इथं आलेलं आहे. असो, चला सकाळी सकाळी ना म्हणजे भरपूर या मिस्टरांनी गाजरं आणली होती, तुम्ही बघू शकता. शिवांशला गाजराचा हलवा खूप आवडतो, म्हणून मग आता नाश्ता पण होईल आमचा गाजराचा हलवा आणि त्याला टिफिनला पण गाजरचा हलवाच देणार आहे. सो चला आता झटपट आपल्या सकाळची सुरुवात झाली तर टिफिन नाश्ता सगळं काही आता बनवायला सुरुवात करूया. शिवांश, हलवा पाहिजे ना? हम्म. हो. आणि तो इकडे गाडी स्कूटर चालवतोय, त्याला जायचंय स्कूलला, पण त्याच्या आधी ना आमचं हे असं सकाळी सकाळी.
चला आता मुलांना त्यांच्या आवडीचं का आपल्याला टिफिनला देणं किंवा नाश्त्याला देणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण की ते दिवसभरासाठी स्कूलला जातात आणि ज्या वेळेस ते त्यांचा आवडीचा नाश्ता किंवा जेवण किंवा टिफिन खात नाही ना, त्यावेळेस आपला जीव दिवसभर कासावीस होतो की आज त्याने आवडीचं खाल्लं नाही. आणि त्यामुळे ना माझं असं असतं की काहीतरी होईना त्यांना त्यांच्या आवडीचं पण हेल्दी गोष्ट त्यांच्याकडे गेली पाहिजे. त्यामुळे आता गाजर आणलेलं होतं आणि शिवांशला गाजराचा हलवा प्रचंड आवडतो. मग दोन आपण म्हणू शकतो ना, एका दगडात दोन पक्षी मारणं, म्हणजे तसाच प्रकार आहे की सगळ्यांचा नाश्ता इथे होणार आणि त्याबरोबर त्याचा टिफिनही होणार, म्हणजे वेगळं काही करायची गरज पडणार नाही आहे. सो ही गोष्ट आपल्याला जमली ना की आपण काहीही करू शकतो. चला, सगळ्यांना मी कन्व्हिन्स केलं की आता मी गाजराचा हलवा बनवणार आहे आणि तोच तुम्हाला खायचा आहे. तो एकतर गोड आहे, सकाळी सकाळी मस्त गोड स्वीट डिश होणार आहे, सगळ्यांना आवडतो, त्यामुळे तो इथे होतोय. आणि बाजूला लगेच आता हे झालं छोट्याचं, तर मोठ्याचा पण टिफिनचा प्रश्न येतो, त्याच्यासाठी शेपूची भाजी. तर आपल्याला काय उद्या टिफिनला करायचं याची तयारी आदल्या रात्री होत असते आणि त्यामुळे आपल्या डोक्यात ते विचार असतात की आता आपण हे केलं, आता उद्या टिफिनला काय द्यायचं. आता टिफिनसाठी मी सुकी भाजी बनवली, पण दुपारच्या जेवणात काय बनवायचं हा विचार माझा आत्ताच डोक्यात चालू आहे. तर हे प्रत्येक गृहिणीसोबत होतच असेल. तर मस्त असा इथं गाजराचा हलवा, तोही झटपट होण्यासाठी मी कुकरला बनवणार आहे. आणि मागेही एकदा तुमच्यासोबत हे नक्कीच शेअर केलं होतं. कुकर एका घर म्हणजे गावातल्या शॉपमधून घेतला होता, तेव्हापासून यूज करते, खूप यूजफुल आहे आणि इतका पटकन गॅसही कमी लागतो आणि भाज्या खूप पटकन होतात. आता हलवा पण यामध्ये करण्याचं कारणच ते की स्कूलला जायचं आहे, तो करून थंडही झाला पाहिजे आणि त्याला मला नाश्ता करून टिफिनलाही तो थंड करूनच दिला पाहिजे. चला, तुपामध्ये छान असा हा खमंग भाजून घेते आणि यानंतर मग याच्यात दूध, साखर, वेलची पूड घालून छान असा तो मिक्स करून कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या. पुन्हा झाकण काढायचं आणि त्यातलं थोडंसं दूध जे काही असेल एक्स्ट्राचं ते आटवायचं, जेणेकरून त्याला ती खव्याची टेस्ट येते. खवा असेल तर खवाही घालू शकता, जेणेकरून तो आणखीनच सुंदर लागतो. सो त्यांच्या आवडीची गोष्ट त्यांना देणं हेही आपल्या आपलं कर्तव्य आणि आपल्याला होणारा तो आनंद आहे की मुलांनी त्यांच्या आवडीचं खाऊनच स्कूलला जावं. सो यासारखा आनंद आपल्याला दुसरा नसतो. त्यापुढे हलवा बनवण्याबरोबरच ना बाजूला भाजीची कटिंग, त्यानंतर चपातीसाठीचं पीठ मळणं असो, आंघोळीला पाणी सोडणं असो, नाश्त्याची तयारी असो, या इत अनेक साऱ्या गोष्टी ॲट अ टाईम आपल्या चाललेल्या असतात. आणि आपलं प्रत्येकाचं नियोजन, प्रत्येकाचं गणित हे आपल्या सो समोर असतं. नवऱ्याला हे द्यायचं आहे, मुलांना हे द्यायचं आहे, छोट्या मुलाला हे, मोठ्या मुलाला हे, टिफिनमध्ये काय देणार आहे, नाश्त्याला काय देणार आहे आणि त्याचबरोबर बॅग भरली की नाही, हे सगळं आपल्यासमोर असतं.
मग कोण कुठे आहे बॅग तुझी बॅग? स्कूलला कोण जात आहे?
मी
मग बॅग कोण भरणार? वेल आंघोळ झाल
मम्मा मला ती गाडी नाही पाहिजे.
का?
आणि हे फक्त पाहिजे. शॉप करत आहे. शॉप शॉप करत ना. सकाळी करून बघ.
नोटबुक न्यावी लागेल मग तुला.
सगळं.
आ- आ- आता कोण कोणाला तोडणार आहे?
कोणी नाही तोडणार, पण टॉवेल पण वाळत घालायचा असतो.
आणि खरं कुठले पाहिजे, हेच पाहिजे. मोठी नोटबुक पण पाहिजे.
Notebook notebook notebook.
Notebook पण पाहिजे. मग टाइम पण सगळे घेऊन दे.
हो का?
स- सगळे घेणार आहे मी याच्यात.
टाइम पर घेणार आहे.
हा टाइम पणच घेणार.
या सगळ्या धावपळीत कधी कधी आपली ही अशी ही फजिती होती की इकडे तेल प्रचंड तापून गेले, गॅस चालूच राहिलेला आहे.
हा देते. पडतो गाजरचा हलवा. छान रेडी झालाय ना स्कूलसाठी? हॅलो बोल, कुठे चालला तू?
हॅलो. स्कूलला.
स्कूलला मजा येते का?
हम्म.
हम्म, पहिले येत नव्हती, आता मजा येते. आणि काय करतो तू स्कूलमध्ये?
अं, मजा.
मजा. चला आता त्याला देते नाश्ता आणि टिफिन पण त्याचा पॅक करूया.
हम्म.
चलो
अगदी पाच ते सात मिनिटात हलवा शिजलाय, पण एक्स्ट्राचं जे दूध होतं ना ते इकडे मी आता थोडंसं आटवते आणि बाजूलाच इकडे शेपूची भाजी फोडणीसाठी देते, जेणेकरून मोठ्या मुलाचं टिफिनचं काम इथे होणार आहे.
कुठे काय
चला आता ना हलवा झालाय
कुठे काय?
पटकन खाऊन लावतो.
गरम गरम, त्याला खायला देते.
तू लाव ना फॅन, लाव ना, थंड होईल म्हणजे पटकन.
जोरात. आ, लागतच नाही पण.
लावला नाही का मी फॅन? त्याला हलव जरा म्हणजे थंड होईल.
ते ते मला आपण
भूक लागली आणि उशीर पण झालाय त्याला स्कूलला जायला. टिफिनला पण हलवाच पाहिजे, त्याच्यामुळे स्पून हलवा थोडा थंड होऊ देते. फॅन इथं ठेव, थंड होईल म्हणजे. हा हा पण थंड होऊ दे.
काय लावता?
नाही तो खाऊन घे आणि हा टिफिनला घेऊन जा, चालेल ना?
त्यांना स्कूलला पाठवण्यापर्यंतही आपण तितकंच बिझी असतो. टिफिनबरोबर त्यांचं सगळं आवरून देणं, त्यांची बॅग रेडी करणं आणि या सगळ्या गोष्टींना, आणि ते गेल्याशिवाय आपण दुसरं काम हातातही घेऊ शकत नाही. चला फायनली दोघंही स्कूलला गेले आणि मग नंतर आपली असं म्हणतो ना की मुलं गेल्यानंतर काय काम असतं, पण भरपूर कामं जी मुलं गेल्यानंतरच आपल्याला करता येतात. तर खालची जे होतं तिथेही झाडांना पाणी दिलं, त्यानंतर कपडे वॉश करणं, भांडी धुणं, या सगळ्या गोष्टींव्यतिरिक्त आपल्याला कपडे इस्त्री करणं आहे, कपडे कपाटात ठेवणं आहे, हे झालं कपड्यांच्या रिलेटेड. त्याच्यानंतर त्यांची काही बुक्स आहे, सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवणं. त्यानंतर आपल्याला आणखी काही काम आहे का, किराणा संपला आहे का, लाईट बिल भरलेलं आहे का, किंवा अशा बऱ्याच एखादी गोष्ट रिपेअरिंग करायची आहे किंवा एखादी गोष्ट काही आणायची आहे का, त्यांच्या स्कूलच्या संदर्भात असेल किंवा त्यांचा एखादा प्रोजेक्ट असेल किंवा काज हा अच्छा हे आज आम्हाला सांगितलं आहे किंवा याच्याबद्दलची गोष्ट आपल्याला गावातून आणायची आहे, या सगळ्या गोष्टी जे आहे आणि त्याचं सगळं गणित आपण मुलं स्कूलला गेल्यानंतर करतो.
आणि इतकं बिझी असूनही स्वतःसाठीही वेळ काढायचा आहे. जसं की मी आता व्हिडिओ बनवते, त्यामुळे मला ते शूट करणं असतं किंवा त्याच्या रिलेटेड तुमच्यासोबत काही दुसऱ्या दिवशी शेअर करायचं आहे, त्याही गोष्टी असतात. आणि या सगळ्यांमध्ये जी मी बिझी असते ना, त्यात मला खूप आनंद मिळतो. बिझी असल्यामुळे ना माझा दिवस खूप छान जातो आणि दिवसभर मी थकल्यामुळे मला झोपही शांत येते. असं नाही की दिवसभर मग टाईमपास करते किंवा झोप काढते आणि त्यामुळे मला रात्रीची झोप येत नाही. त्यामुळे जे रुटीन असतं ना, बिझी रुटीन, ते अगदी योग्य आहे आणि त्यामुळे आपलं आणि आपल्या मुलांचंही एकदम व्यवस्थित चालतं. चला, इकडे कपड्यांच्या घड्या घालून झाल्या. आता संध्याकाळ झालेली होती आणि शिवांश तर लवकर येतो, त्यामुळे तो त्याचं खेळणं बाजूला चाललेलं होतं. आणि मधल्या वेळात मग बरीच कामं झाल्यानंतर ना एखादं काम असं पेंडिंग असतं की चला मग आज बऱ्याच दिवसाची कुर्ती होती, त्याला फिटिंग करणं आहे, कारण की आता येणारे सणवार असतील आणि हे सगळ्या गोष्टीही आपल्याला करायच्या असतात. तर प्रत्येक वेळेस बाहेर जाणं काही गरजेचं नसतं. घरात मशीन आहे, तितक्या छोट्या मोठ्या गोष्टी तर आपल्याला यायलाच हव्या. किमान कुर्तीची फिटिंग असो, आपण नवीन तर नाही स्टिच करू शकत, पण काही फाटलेल्या गोष्टी आहे, काही आहे, त्या गोष्टी तर घरातल्या घरात करता यायला हव्या जर मशीन असेल तर. तर होतं, तर त्यामुळे माझं हेही काम त्या दिवसात होऊन जातं. म्हणजे मला वाटलं ना की आज मला हे घरच्या घरी करायचं आहे तर मी ते करू शकते. इतकं तर आपल्याला येत असतं आणि या गोष्टींमध्ये वेळ कसा निघून जातो ते कळतही नाही. असं करता करता वाजतात पाच आणि पाच वाजल्यानंतर पुन्हा मग अनु स्कूलवरून येतो. या अशा गोष्टी आणि असंच आपलं रुटीन चालू असतं. मुलं जाईपर्यंत त्यांचं आवरणं, त्यानंतर मधल्या वेळेस घरातली कामं करणं आणि पुन्हा ते आले की पुन्हा त्यांच्यासोबत आपलं रुटीन चालू होऊन जातं. आणि प्रत्येक हाऊसवाईफचं असंच असतं. त्यामुळे ना याच्या त्याच्या ग दारात जाऊन गप्पा मारण्यापेक्षा, इकडचं तिकडचं बोलण्यापेक्षा ना आपल्या घरात राहून आपली कामं केलेली एकतर त्यामुळे कामं भरपूर होतात, आपणही बिझी होतो आणि कामं झाल्याचा आनंदही वेगळा असतो. म्हणजे अचानक टेन्शन येत नाही की आपली भरपूर कामं राहिलेली आहे. आता बाजूला बरेच कपडे दिसत आहे ना, तेही मला स्टिच करायचे होते, त्यामुळे मी सगळेच ॲट अ टाईम घेऊन बसले, जेणेकरून एका मागे माग सगळेच होईल. आणि एक कुर्ता तर करणारच होते, पण त्याच्याबरोबर काही मुलांचं होतं, कुठे बटन निघालेलं असतं, कुठे एखादी टीप उसवलेली असते आणि या सगळ्या गोष्टींना घरच्या घरी करायला तर तितकासा वेळ आपल्याला मिळतो. आज जर हे केलं तर उद्या कपाट आवरणं होतं किंवा एखादं क किचनचं एखादं क्लिनिंगची गोष्ट होते आणि अशा गोष्टींमध्ये आपण बिझी होऊन जातो. चला, येणारे सणवार आहे, त्यामुळे आता आपली इथून पुढची कामंही तितकीच वाढणार आहे, त्याचबरोबर मुलांचा अभ्यास देखील वाढणार आहे.
मस्त इथं कुर्ता स्टिच झाला होता आणि फिटिंगही केली होती, त्यामुळे तो घालून बघितला आणि परफेक्ट असा आलेला होता. चला बोलता बोलता पाच वाजले आणि इथे पाऊस येत होता म्हणून मी दारात उभी होते, याला आणायला जाऊ की नको. तितक्यात तो पाऊस कमी झाला आणि मग तो पळतच घरी आला. तर आपल्याला हेही असतं की भरपूर पाऊस आला तर काय करायचं, पण नशिबाने त्यावेळेस पाऊस उघडतो, नाही तर मग तिथपर्यंत त्याला आणायला जावं लागतं. इथे आल्या आल्या त्याचं चाललं होतं की मम्मा भूक लागली आणि अर्जंट असं काहीतरी खायला द्यायचं म्हटलं मुलांना. तर म्हटलं चला हे गव्हाच्या पिठाचे मी धिरडे बनवले होते. म्हणजे नॉर्मल गव्हाचं पीठ घ्यायचं, मीठ टाकायचं आणि जसं धिरड्यांसाठी मिक्स करतो ना तसं करायचं आणि झटपट असे हे जाळीदार धिरडे जे आहे ना ते चहासोबत खूप मस्त लागतात. क्रिस्पी करायचे, तूप लावायचं त्याला, खूप मस्त लागतात. म्हणजे मा आम्ही लहान असताना आई आमची करू.